कोल्हापूरकरांचं खास आकर्षण ठरणारा कोल्हापूरचा चिंतामणी अर्थात SPYच्या समोर आपण आहे. आपण पाहू शकतोय देखणी मूर्ती, नजरेत भरणारी मूर्ती, गणेश मूर्ती आपल्या समोर आहे. या मंडळाची नेमकी यावर्षीची संकल्पना काय आहे? सेट भव्य उभा केला आहे आणि मूर्तीची वैशिष्ट्य या अनुषंगाने आपण बोलणार आहोत. मंडळाचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल मूर्तीचं वैशिष्ट्य, एकूणच मंडप उभा केला या संदर्भात काय सांगाल?
2017पासून आम्ही मुंबईवरून गणेश मूर्ती आणतो आहे. 2017ला चिंतामणीची प्रतिकृती प्रथम आम्ही चालू केलं आणण्यासाठी. त्यामध्ये कोविडमध्ये फक्त आम्ही 19 आणि 20 साली फक्त गणपती आणला नाही. त्यानंतर यावेळी प्रथमच मुंबईचेच कुंभार सिद्धेश दिगोळे, ज्यांनी मुंबईचा चिंतामणी, चिंचपोकळीचा चिंतामणी उभा केला, तेच मूर्तिकार आपली मूर्ती कोल्हापूरमध्ये येऊन उभा केली. आणि त्याच पद्धतीनं बघू शकताय तुम्ही, दरवर्षी म्हणजे वेगवेगळी थीम असते. यावर्षी श्रीकृष्णाची थीम केलेली आहे. आणि भरपूर आपण बाकीचे म्हणजे सामाजिक उपक्रम आपले भरपूर असतात, म्हणजे जवळपास रक्तदान शिबिर म्हणा, आरोग्य शिबिर म्हणा, ह्या गोष्टी भरपूर असतात ह्या कालावधीमध्ये आपण चालू.
चिंचपोकळीचा चिंतामणी ज्यांनी उभा केला तेच मूर्तिकार या मूर्तीचे मूर्तिकार आहेत. त्याचबरोबर हे मंडळ कोल्हापूरकरांच्या अडीअडचणीत देखील उभा राहते. म्हणजे जशी भव्य मूर्ती आहे तसाच या मंडळानं समाजासाठी केलेले कार्यक्रम देखील आहेत. या सगळं नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा डिजिटल कोल्हापूर.